रविवारी सकाळी 10 वाजता कांताई सभागृहात जळगाव जिल्हा विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगार सहकारी पतसंस्थेची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न झाली. या सभेत विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगारांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. महाराष्ट्र राज्य वीज मंडळाचे कंपन्यांमध्ये रूपांतर करताना मंडळातील सर्व कर्मचाऱ्यांनी विधायक भूमिका घेऊन मोठे योगदान दिल्यामुळे राज्यात वीज निर्मितीचे प्रकल्प उभे राहिले. मात्र गेली 36 वर्ष एका झेंड्याखाली येऊन कामगारांचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न करणाऱ्या संघटनेला आजही आपल्या प्रलंबित प्रश्नांसाठी झगडावे लागत असल्यामुळे वीज तांत्रिक संघटनेचे प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी आपले नेहमीच प्राधान्य राहणार असल्याची ग्वाही येथील माजी केंद्रीय अध्यक्ष रामकिशन साळुंके यांनी येथे दिली. या कार्यक्रमात जिल्हा विद्युत क्षेत्र तांत्रिक कामगारांचा सत्कारही करण्यात आला. तसंच यावेळी मोबाईल बँकिंग ॲप्लिकेशनचे उद्घाटनही झाले. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी केंद्रीय अध्यक्ष RJ Deore तसंच उद्घाटक केंद्रीय सरचिटणीस RT Devkant यांच्या हस्ते झाले.
या पतसंस्थेचा आज जो मोबाईल ॲप्स ओपनिंगचा कार्यक्रम झालेला आहे, त्या कार्यक्रमाला आमच्या सगळ्या केंद्रीय पदाधिकाऱ्यांतर्फे मी या जळगावच्या पतसंस्थेच्या संचालक मंडळाला सगळ्यांचे अभिनंदन करतो. आणि पतसंस्था जी डिजिटलायझेशन होत आहे, जे आधुनिक होते, या पतसंस्थेच्या आधुनिकीकरण जे आमचे संचालक मंडळ करते आणि नवीन काहीतरी काट टाकण्याचं काम तांत्रिक कामगारांचा अशिक्षित कामगार कुठेतरी आता चांगल्या बाजूने जातोय, यासाठी या पतसंस्थांचे संचालक तसेच इथे सगळे स्थानिक आमचे केंद्रीय पदाधिकारी किंवा आमचे सगळे झोन लेवलचे पदाधिकारी यांना पुनश्च मी एकदा शुभेच्छा देतो.
आजच्या ह्या पतसंस्थेच्या 32व्या सर्वसाधारण सभेला उपस्थित असलेले सर्व माझे केंद्रीय पदाधिकारी, संचालक मंडळ आणि तांत्रिक बंधू आणि भगिनींनो, आज ह्या पतसंस्थेचं कामकाज अतिशय चांगल्या पद्धतीने चांगलं आहे आणि ह्या पतसंस्थेमध्ये कर्ज मर्यादा ही 5 लाख दिली जाते, कामगारांसाठी विमा काढला जातो आणि ह्या पतसंस्थेचे कॉम्प्युटराईज मोबाईल ॲप तयार करून आणि कामगारांना तो मेसेज देण्याचं काम ह्या पतसंस्थेने केलं.
संतोष गोविंदा चौधरी संतोष गोविंदा चौधरी यावं. शालिग्राम नारायण बडगुजर यावं. शालिग्राम नारायण बडगुजर यावं.
तर मी केंद्रीय पदाधिकारी अध्यक्ष या नात्यानं RJ Deore ह्या पतसंस्थेला हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आलेत का? शालिग्राम नारायण बडगुजर.
जय हिंद, जय महाराष्ट्र.